Solapur शहरातील धाकटा राजवाडा परिसरातील विठ्ठल मंदिरजवळ आज सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास दोन गटांमध्ये अज्ञात कारणावरून जोरदार हाणामारी झाली. या प्रकारात तलवार, लोखंडी रॉड आणि बॅट सारख्या घातक हत्यारांचा वापर करत एकमेकांवर हल्ला करण्यात आलाय. या घटनेत 6-7 जण जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये रितेश मनोज गायकवाड, करण दीपक गायकवाड, सोहम कांबळे, सुरेश वाघमारे, सुजल कांबळे, अजय वाघमारे आणि बलवंत खंडागळे यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सिव्हिल रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सदर बाजार पोलीस चौकी व जोडभावी पेठ पोलीस चौकीचे अधिकारी रुग्णालयात पोहोचले आहेत. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. हाणामारीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून जुन्या भांडणातून हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. पोलिसांकडून दोन्ही गटांशी संबंधित माहिती गोळा केली जात आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
काय नाही, माझा मुलगा झोपला होता, फोन आला बापू कांबळे त्याचा फोन आला, ये रे कुठं आहे तर ये इकडं तू ये म्हणून फोन आला त्याचा.
हं. कुणाचं? हं. हं. हं.
अरे काय रे काय रे म्हणताना नाही नाही तू ये ये, शिव्या देऊन त्याला बोलवून घ्यायला, ये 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 म्हणून.
हं. हं.
मग त्यानं म्हणला काय झालंय काय झालंय सांग तर की. तर नाही तू ये इकडं ये, बाहेर ये बाहेर ये. अरे कुठं बाहेर ये कुठं येऊ म्हणताना शाखेपाशी ये. मग शाखेपाशी ये म्हणताना 10-15 पोर आणला त्यानं, 10-12 जास्त होते.
हं.
मग त्या बापू आणि त्याच्या संग ती काय बाय अजय वाघमारे, सूरज वाघमारे, परत त्या पोराचं एक नाव काय एक बाय त्याच्या भावाचं दुसऱ्या विजय कांबळे हे वाघमारे आणि ते मंदीच्या नवऱ्याचं नाव रे.
हं. ना काय झालं ते सांग.
हा, मग त्यांनी पण सगळेजण मिळून त्याला घोळका करून मारायला सुरुवात केली.
हं.
कालवा सगळे पळताना आम्ही बी पळालो, माझे नातं बी पळाले, सगळेच पळाले. सगळेजण येऊन शनी म्हणाले लय मस्ती करताव, फलानं करताव, बिस्तानं करताव म्हणून काट्या त्याने ह्याला ह्याने त्याला असलं मारामारी चालू झाली.
कोयत्याने वगैरे मारहाण झाली म्हणून ऐकलं आम्ही.
लाकडं काय काय होते कुणाला माहित साहेब. मी तर मला बोलायला येणार नव्हतं, मला एवढं गर्दी बघून शानी मला तुम्हाला ती बोलायला येणार, एवढी गर्दी बघून शानी मला बोलायला येणार नव्हतं.
आता तुमची अपेक्षा काय आहे?
हा,
अपेक्षा काय आहे तुमची?
अपेक्षा काय, त्यांनी मारलंय ना, त्यांनी अन्याय केल्यात आमच्यावर, जरबारीला आमच्यावर अन्याय करतात बघा. मला एवढं पाहिजे की आम्हाला न्याय मिळवून द्यायचं.
आमच्यावर लय अन्याय व्हायला. माझी लेकरं आता तरी राहिल्या ती रामकीला लागायला ती, तर ह्यांनी जाणून बुजून भांडणं काढायला घरी बोलवून त्याने फोन लावून बोलवून घेतलंय माझ्या पोराला. होय काय आमची पोरं बसाय बी गेले नाही ती. रात्री 4ला पाणी आलत म्हणून झोपल्या ती, सगळेच झोपलो होतो आम्ही. आम्ही गडबडीने लुगडं तिथं त्याला फोन आलाय, मी लुगडं नेसायले, मग कुणाचा रे कुणाचा म्हणताना त्या बाप्याचा आलाय म्हणला. मग सगळ्या त्यांच्या बाया बिया कोण बोन सगळेच आले ते तिथं भांडण, मग पळत तसंच गेले हो.
ओके.
हा.
माझं नाव करण दीपक गायकवाड. गाव गल्लीत एका मुलीच्या वादाने भांडण चालू झालं होतं. ते कालच मिटलं होतं. आता मी सकाळी रिक्षावर जात होतो, की काय झालं म्हणून बघायला गेलो. आले 25-30 जण होते. मला म्हणले घ्या रे याला, मादरचोद लय मस्ती करते. मला लय मारहाण केली. त्यांचं नाव विशाल कांबळे, राज कांबळे, महेश कांबळे, सूरज वाघमारे, विनोद कांबळे यांनी मिळून सगळ्यांनी 20-30 जण मिळून मला मारले खूप.
कशा कशाच्या साह्याने मारहाण झाली काय?
मला रॉडने मारले आणि तलवारीचा धाव दाखवत होते. कानावरती पण लागले मला, इथे पोटावरती पण लागले आणि मग डोकं फोडलं माझं आणि दगडाने मारहाण केली.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.